सांगली येथे मराठा समाज संस्थेच्या वतीने भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी होणार आहे. त्याची माहिती स्वागत अध्यक्ष माजी खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील, प्रमोद आर शिंदे, विकास मोहिते, संभाजीराव पाटील, डॉक्टर मोहनराव पाटील, ॲडव्होकेट बाबासाहेब भोसले, शशिकांत जाधव, अशोकराव घोरपडे, जयवंत सावंत, विक्रमसिंह पाटील, दत्तात्रय सावंत, धोंडीराम पाटील. दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
राहू दे, ठेव.
आज आपला मराठा समाज या संस्थेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचं या संस्थेच्या वतीने ठरवलं. त्याची स्वागतोत्सुक स्वागतोत्सुक म्हणून ती जबाबदारी मला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. सर्व जाती धर्माच्या प्रमुखांना बोलवून महाराष्ट्रातलं जे वातावरण आज गढूळ झालेलं आहे ते कुठेतरी चांगला संदेश जावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तो आदर्श डोळ्यापुढे ठेवून या संस्थेच्या वतीनं मला सूचना देण्यात आल्या. कुठलंही राजकारण, कुठलंही राजकीय स्टेटमेंट या कार्यक्रमामधून करायचं नाही आणि सर्व जाती धर्माचे प्रमुख नेते मंडळी बोलवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामध्ये गडकरी साहेबांनी वेळ दिली, पवार साहेबांनी वेळ दिली, राज्याचे उपमुख्य राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित केलंय, प्रकाश आंबेडकर साहेबांना केलंय, रामदास आठवले साहेबांना निमंत्रित केलंय. या परिसरामध्ये दोन्ही महाराष्ट्राच्या ज्या गाद्या आहेत आपल्या, सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी, त्या प्रमुखांना बोलवतोय. शाहू महाराज आहेत, तिकडं उदयन महाराज आणि शिवेंद्र बाबा आहेत आणि सगळ्या जाती धर्माचे प्रमुख या परिसरामधले नेते मंडळी आम्ही बोलवतोय. राजू शेट्टी आहेत, अशा सगळ्या प्रमुखांना या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवतोय. अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्तानं या मराठा समाजाने घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही निमंत्रित सगळ्या प्रमुखांना करतोय. बऱ्याचशा लोकांनी निश्चितपणाने येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाला त्यांनी यावं ही या निमित्तानं मी आवाहन करतो. या जिल्ह्यातल्या जनतेलाही आवाहन करतो की मधली एक दुर्दैवी घटना घडली, आणि या निमित्तानं हा एक चांगला कार्यक्रम मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होतोय, तेव्हा त्याही जिल्ह्यातल्या जनतेनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी संस्थेच्या वतीनं मी आपणाला आग्रहाची विनंती करतोय. एक चांगला उपक्रम या निमित्तानं जाती धर्माच्या भिंती एकमेकाच्या आड यायला लागलेल्या आहेत, तेव्हा त्या दूर व्हाव्यात, त्या कमी व्हाव्यात, अंतर वाढत चाललेलं कमी व्हावं हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून या ठिकाणी या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी हा उद्देश डोळ्यापुढे ठेवलेला आहे. तेव्हा ही विनंती या निमित्ताने मी करतोय.
तारीख सांगा का? तारीख, वेळ.
चार ऑक्टोबरला वेळ दिलेली आहे, चार ऑक्टोबरला दुपारी हा कार्यक्रम होतोय.